येत्या पंचवीस जून वार बुधवार या दिवशी ज्येष्ठ महिन्याचा शेवटचा दिवस आहे. दुसऱ्या दिवसापासून आषाढ महिन्याला सुरुवात होईल. प्रत्येक महिन्याचा शेवटचा दिवस हा आपण अमावस्या म्हणून पाळत असतो. तर ही आहे ज्येष्ठ महिन्याची अमावस्या. तुम्हाला असं कधी वाटतं का की एखाद्या विशिष्ट दिवशी सकाळी उठल्यावर आज काहीतरी बदलणार आहे, आज काहीतरी अद्भुत घडणार आहे? अमावस्येची ही पहाट तशीच असते. एक रहस्यमय कंपन, एक गूढ ऊर्जेचा वास, ज्याला विज्ञान समजू शकत नाही पण अध्यात्म जाणतं. असं म्हणतात की या क्षणी दृश्य जगताचा दरवाजा अदृश्य शक्तींना खुला होत असतो आणि त्या शक्तीचा उपयोग तुम्ही केवळ साध्या काही उपायांद्वारे तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवण्यासाठी करू शकता. तेच उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. अमावस्या तिथी ही पंचवीस जून सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होत असून सव्वीस जून सकाळी दहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी समाप्त होत आहे. अमावस्या ही केवळ काळोखाची रात्र नाही, तर आत्मा, पितर आणि अदृश्य शक्तींशी संवाद साधण्याची आणि वाईट शक्तीपासून मुक्ती मिळवणारी अत्यंत ताकदवान वेळ आहे. अमावस्येच्या दिवशी जेव्हा अदृश्य शक्ती जागृत असतात आणि दुर्भाग्याचं जाळं तुमच्या भोवती फिरत असतं, या दुर्भाग्याच्या जाळ्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला हे अतिशय प्रभावी आणि महत्त्वपूर्ण उपाय हे करावेच लागतील. अमावस्या तिथीला आपण काही उपाय बघणार आहोत जे तुमच्या आयुष्यातील दरिद्रता, संकट, आजार आणि मानसिक अशांती दूर करून सकारात्मक ऊर्जा, सुख, समाधान तसंच पितरांची कृपा मिळवून देतील. तसंच अमावस्येच्या दिवशी दान केल्यानं अक्षय पुण्य प्राप्त होतं. भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्यानं महिलांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं. चला तर मग अमावस्येचे तुमच्या जीवनातील सर्व दोष दूर करणारे काही प्रभावशाली उपाय आपण पाहूयात. उपाय नंबर एक, अमावस्येच्या दिवशी भगवान भोलेनाथांच्या या मंत्राचा जप केल्याने पितृदोष मुक्त होतो. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. हा उपाय तुम्ही देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करून अकरा वेळास हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे किंवा पिण्याच्या पाण्याजवळ एक दिवा लावून तिथे म्हटला तरीसुद्धा चालेल. दोन, ओम देवताभ्यो पितृभ्य महायोगिभ्य एवच नमः स्वाहाय स्वाहाय नित्यमेव नमो नमः. ओम आद्यभूताय विद्महे सर्वसेवाय धीमहि शिव शिव स्वरूपिणे पितृदेव प्रचोदया. या मंत्राचं पठण केल्यानं सर्व संकटातून मुक्तता होते, काळही तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला पितृदोष असेल, पितृदेवांचे देव आर्यमान यांच्या आशीर्वादानं पितृदोष समाप्त होतो. या मंत्राचा फक्त अकरा वेळेस आपल्याला जप करायचा आहे. तीन, सकाळी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ करा. हळद म्हणजे तेज. ऋग्वेदात लिहिलं आहे हरिद्रा रक्षती जीवनम, अर्थात हळद जीवनाचं रक्षण करते. हळदीचा रंग जसा पिवळा तेजस्वी आहे तसाच तिचा प्रभाव वाईट नजर, बाधा, शाप आणि ग्रहदोष यांना परावृत्त करणारा आहे. पण अमावस्येच्या दिवशी केली गेलेली आंघोळ ती फक्त शरीरासाठी नसते, तर ती असते आपल्या नशिबासाठी. अमावस्या म्हणजे काळोख. ही काळोख बाहेरच नव्हे तर अंतर्मनात सुद्धा साचलेला काळोख दूर करतो. अशा काळात शरीरावर, मनावर आणि नशिबावर परिणाम करणारी एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची असते. चार. आषाढ अमावस्येला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली एक तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. अशावेळी जर तुम्ही एका पवित्र पिंपळ वृक्षाखाली जाऊन शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावला तर त्या तेजात तुम्ही फक्त दिवा पेटवत नाही तर तुमच्या पूर्वजांच्या आत्म्यास एक प्रकाश दिशा देत आहात. या दिवशी पितृसंबंधित क्रिया करण्यासाठी अत्यंत फलदायी मानलं जातं. याच दिवशी अंधकार जास्त असतो आणि त्यामुळं प्रकाश देणं हे इतरांना मुक्तीचा मार्ग दाखवण्यास समजलं जातं. तर मैत्रिणींनो, अर्थात पिंपळ वृक्ष हे केवळ झाड नाही आहे तर ते पितृ लोकांचं द्वार मानलं जातं. हिंदू धर्मात पिंपळाला अत्यंत पवित्र मानलं जातं, कारण त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं साक्षात वास असतो. यांच्या फांद्या, पानं आणि मुळामध्ये पितृ आणि देवता वास करतात, असा शिवपुराणातील गरुड पुराणात विशेष म्हटलं आहे. पाच. अमावस्येच्या दिवशी जेव्हा तुम्ही आपल्या हातात एक लोटा पाणी आणि एक चिमूटभर काळे तीळ घेऊन सकाळी सूर्योदयांना सूर्यदेवांना पितृनामस्मरण आणि ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत दक्षिण दिशेकडे पाहून अर्घ्य देत असाल तेव्हा या पाण्याच्या प्रत्येक थेंबासोबत तुम्ही एक दिव्य संवाद आपल्या पितरांपर्यंत पोहोचवता असा त्याचा अर्थ होतो. आणि सूर्यग्रह यामुळे आपला मजबूत होतो. ज्यावेळेस तुमचा सूर्यग्रह मजबूत होतो त्यावेळेस तुम्हाला जो काही मानसिक त्रास आहे, शारीरिक त्रास आहे त्यातून मुक्तता मिळते. सहा. काळे तीळ हे पवित्र मानले जातात. भगवान शिवांना काळे तीळ हे अत्यंत प्रिय आहे. तसेच पितरांच्या अन्न स्वरूपातला उल्लेख आहे. माता लक्ष्मीला सुद्धा तीळ हे अतिशय प्रिय आहेत. ते सूक्ष्म ऊर्जा वाहून नेतात आणि तृप्तीचं प्रतीक आहेत. सात. प्रत्येक अमावस्येला कावळ्याला तुपामध्ये मिसळलेला भात द्या. असं म्हणतात की सकाळी आठ ते अकरा हा काळ आणि संध्याकाळी पाच नंतर कावळ्याला भात खायला द्यावा. तुमच्या गच्चीवर किंवा आसपास कुठेही हा भात ठेवताना ओम पितृदेवताभ्यो नमः अन्नतर्पणाय समर्पयामी या मंत्राचा जप करावा. गरुड पुराणात असं म्हटलं आहे की देव कोपला तर पावतात, परंतु पितर कोपले तर ते कधीही पावत नाहीत. म्हणून अमावस्याला पितरांसाठी आवर्जून उपाय करावेत. थंड व स्निग्ध पदार्थ हे पितरांना प्रिय असतात. दही शुद्धता, शांतता आणि पवित्रतेचं प्रतीक आहे आणि भात अन्नाची पूर्णता, तूप पवित्र ऊर्जेचं प्रतीक आहे. यांना एकत्र म्हणून नैवेद्य अर्पण केला जातो तेव्हा ते केवळ अन्न न राहता पितरांची कृपा मिळवण्याचं माध्यम बनतं. आठ. पिंपळाच्या अकरा पानांवर राम लिहून शिवालय अर्पण करा, शिवालयात अर्पण करा. हा उपाय तुम्ही घराच्या शिवलिंगामध्ये केला तरीसुद्धा चालेल. शक्य असेल तर शिवमंदिरात करावा, परंतु तुम्हाला जाणं जमत नसेल तर घरच्या शिवलिंगावर तुम्ही करू शकता.
ही पिंपळाचे पाणी पाने अर्पण केल्यानं एक क्रिया नसून तो एक अदृश्य यज्ञ असतो. राम नाम हे अत्यंत प्रभावी बीजमंत्र आहे. यामुळं आत्मातृप्ती, शांतता, मोक्ष आणि प्रकाश या सर्व गुणधर्माचा समावेश असतो. भगवान शिवांना प्रसन्न करून आपल्याला मुक्त ऊर्जा देणारं दिव्य उपाय आहे. रामनाम हे सर्वश्रेष्ठ मंत्र असून पिंपळाच्या पानावर घेऊन शंकराला अर्पण केल्यास सर्व पाप नाश होतात. या उपायाने गर्भधारणा, संत संतानप्राप्ती, लग्नातील अडचणी दूर होतात. नऊ. स्त्रिया म्हणजे घरातील आध्यात्मिक ऊर्जा केंद्र. त्याची जे श्रद्धेने बसतात ते स्थळ त्याचं स्वतःचं एक शक्तिपीठ होतं. अमावस्येच्या दिवशी जर स्त्रीने संध्याकाळी घराच्या शांत कोपऱ्यात दिवा लावून पितृ गायत्री मंत्राचा जप केला तर त्या शब्दाच्या कंपनातून इतरांपर्यंत एक अदृश्य प्रकाश होत जातो, त्यांच्या आत्म्यास तृप्त करतो आणि संपूर्ण कुटुंबावर कृपेचा वर्षाव होतो. पितृ गायत्री मंत्र हा विशेष मंत्र आहे जो पितरांची तृप्ती, शांती व मोक्षासाठी जपला जातो. याचा प्रभाव केवळ पितरांवरच नव्हे तर घरातील मानसिक व आध्यात्मिक ऊर्जा शुद्ध करण्यावर देखील होतो. स्त्रीने मंत्र जप केल्यास तिच्या मनातील भाव, मातृत्व आणि सात्विक शक्तीच्या साह्यानं अधिक प्रभावशाली होतो. दहा. घरामध्ये लक्ष्मी येत नाहीये, पैशाचा थांबलेला प्रवाह, अडथळे, भांडण, अनामिक तणाव हे सगळं खरोखर दिसतं का? तर नाही. अमावस्येच्या दिवशी सकाळी लोखंड किंवा मातीची एखादी पंती घ्या, त्यात दोन चमचे शुद्ध तूप आणि एक मोठा गुळाचा तुकडा घाला. हे गॅसवर गरम करा आणि त्या वाफेला घरभर कोपऱ्यामध्ये म्हणजे तुमच्या प्रवेशद्वाराजवळ, स्वयंपाकघरात, देवघरात फिरवा आणि फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत तुम्ही फिरवून घ्या. आध्यात्मिक पुराणात असं म्हटलं आहे की गूळ आणि तुपाची स्वतःच एक तेजस ऊर्जा घेऊन फिरते. याचा अर्थ तूप म्हणजे अग्नी आणि श्रद्धा, गूळ म्हणजे गोडवा आणि कल्याण ही दोन्ही एकत्र आले की त्याच्या वाफेने नकारात्मक स्पंदने विरघळतात आणि घरात सोप समाधान आणि प्रेम सुख नांदतं. अकरा. धार्मिक व ऊर्जात्मक अर्थ. पिंपळाची लागवड ही झाड म्हणजे दैवी ऊर्जा केंद्र आहे. त्याचं मूलभूत स्पंदन पितृशांती, चैतन्य आणि वाईट वाद. वटवृक्ष हे शिवशक्तीचं रूप मानलं जातं आणि पिंपळ हे विष्णू आणि पितरांचं निवासस्थान. त्यामुळे या झाडाजवळ अर्पण केलेली वस्तू आपल्यावरून संकट शोषून घेते आणि जमिनीत विलीन करते. एक लिंबू, हळदपूड आणि काळं धान्य, उदाहरणार्थ उडीद एकत्र एका वाटीत किंवा कुठल्याही एखाद्या कपड्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. डोक्यावरून सात वेळा फिरवून घ्या. फिरवत असताना ओम नमः शिवाय किंवा ओम श्री गुरुभ्यो नमः या मंत्राचा जप करा आणि मग त्या झाडाच्या मुळाशी ते अर्पण करा.
हा उपाय केवळ धार्मिक नाही तर ऊर्जात्मक शुद्धीकरणाचं प्रतीक आहे. आपण घरासाठी एवढं करतो, पण आपल्या आत्म्यासाठी, आपल्या अडथळ्यांसाठी काय करतो? म्हणून आज अमावस्येच्या दिवशी वडाच्या किंवा पिंपळाच्या झाडाजवळ एक हा प्रभावी उपाय नक्की करून बघा, कसं तुमचं नशीब बदलतंय ते. मैत्रिणींनो, घरात पैसा हातात येतो पण तो टिकत नाही. घरात उत्पन्न आहे पण खर्च जास्त. काहीतरी अडतंय, अज्ञात आहे पण नशिबाला जखडून ठेवतंय. मग अमावस्येच्या दिवशी हा उपाय नक्की करून बघा. त्यामुळं धनप्रवाह, प्रसन्नता आणि समृद्धी नक्की येते. अमावस्येच्या दिवशी मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला एक छोटंसं स्वस्तिक काढा. तांदळाच्या पिठाने काढा, कुंकवाने काढा किंवा चंदनाने काढा. त्याच्या शेजारी लक्ष्मीची पावलं दक्षिणेकडून उत्तरेकडे वळलेली आहेत अशी काढावीत. स्वस्तिक शोभता आणि समृद्धी आणि पावलांचा ठसा म्हणजे लक्ष्मीचा प्रवेश. प्राचीन काळामध्ये असं म्हटलं जातं की अमावस्या ही कला लुप्त होण्याची वेळ असते. शुद्ध प्रतीकाचं प्रदर्शन केल्यावर घरात कला म्हणजे लक्ष्मी टिकते आणि दरवाजा जो आहे तो ऊर्जा प्रवेशाचं द्वार आहे आणि स्वस्तिक हे त्या ऊर्जेला योग्य दिशा देणारं दिव्य संकेत असतं. ओम श्री महालक्ष्मी नमः असं नऊ वेळा म्हणायचं आणि हात जोडायचे. भगवान शिवांच्या आशीर्वादाने आणि माता लक्ष्मीच्या प्रसन्नतेने घरामध्ये सदैव लक्ष्मी भगवान शिव वास करतील. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती व्हिडिओमधली आवडली असेल तर आपल्या चॅनेलला एक लाईक नक्की करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः नक्की लिहा. भगवान शिवांच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या घरातील जी काही वाईट वाद बाधा, नकारात्मक ऊर्जा आहे ती नक्की दूर होईल. तर मैत्रिणींनो, भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. हर हर महादेव.